नमस्कार मंडळी, कशा आहात? आज आपण शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी कशी बनवायची ते बघूया. खूप छान लागते आणि मला तर खूप प्रचंड आवडते. त्यासाठी मी काय केलं, एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला. परतून झाल्यानंतर थोडासा त्यात टॅमॅटो घालून घेतला. टॅमॅटो मी फक्त अर्धा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप घातलेत, तीळ घातलेत. थोडं हे सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित परतून झालं की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ते वाटून घेणार आहोत. तर इकडे आपण एक थोडंसं एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटल्यानंतर दह्यामधल्या शेवग्याच्या शेंगा करायचे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी दही घेतले, चांगलं चांगलं फेटून घ्या. त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करायचे, हळद घातली आहे, जिरेपूड, धनेपूड आणि गरम मसाला आणि लाल तिखट मिरची, आपल्या घरगुती लाल तिखट असते ना ती घालायची आहे आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची घालायची आहे कलरसाठी. ठीक आहे, इथे आपण काश्मीरी घातली आहे, ही आपली घरगुती मिरची चटणी घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस एक करायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि हे सगळं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित जिन्नस एकत्र करून घ्यायचा आहे दह्यामध्ये. आता इथं मी थोडंसं तेल गरम केलं आहे फोडणीसाठी, त्याच्यामध्ये आपण मोहरी घातली. मोहरी थोडीशी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरे पण तडतडले, हिंग घालणार, त्याच्यामध्ये लसूण ठेचलेला, खूप सारा लसूण घालायचा ठेचलेला. लसूण थोडासा रंग धरला की त्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालायचा. वाटलेला मसाला एकदम चांगला परतून घ्यायचा तेल सुटूसपर्यंत. थोडंसं झाकण ठेवून शिजू द्यायचा आहे. त्या ऑलरेडी शिजलेला आहे, पण थोडंसं शिजल्यानंतर वास त्याचा खूप छान येतो. शिजून झाल्यानंतर आपण तो दह्यात मिक्स केलेला मसाला होता ना, तो सगळा ॲड करून परत एकदा हलवून घ्यायचं. सगळा पूर्ण ॲड करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून ॲड केलं तर पण चालते. झाल्यानंतर ते झाकून घ्यायचं. थोडं तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं झाकून घ्यायचं आहे. आता झाकणानं झाकून घ्यायचं. झाकून झाल्यानंतर थोडं आता तेल सुटलं बघितलं, खूप छान असा सुगंध येतो आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपले शेवग्याच्या, आमच्या ह्या शेवग्याच्या शेंगा आमच्या घरच्या शेवग्याच्या शेंगा आहेत, खूप चविष्ट आहेत आणि ही भाजी खूप छान लागते. आणि ह्या मसाल्यामध्ये तुम्ही गवारचे शेंग करू शकता, भेंडी करू शकता. अशाच पद्धतीने मसाला तयार करून तुम्ही भेंडी गवारीची शेंग तयार करू शकता. तर करून बघा आणि कशी लागते नक्की कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.